ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आपण बघत आहोत हिरण्यगर्भ एक कादंबरी, कथा ब्रह्मांड नायकाची, श्री स्वामी समर्थांची. अष्टमीचा चंद्र आकाशात विसलत होता. योगीराज हिमालयातील एका गुहेत ध्यानस्थ बसले होते. धडधडत्या धुनीमधून केशरी अग्निज्वाळा ऊब व प्रकाश देत होत्या. साधारण 170 ते 172 वर्षाचा कालखंड सरला होता. योगीराजांनी आपले अर्धमिलित नेत्र उघडले व अल्लख पुकारला. बाहेर तीव्र हिमवृष्टी होत होती. लक्ष विजा चमकू लागल्या. मेघांचा प्रचंड गडगडाट होऊ लागला. गुहेत एकाएकी कवडी उदाचा धूर भरला आणि त्या धुरातून योगी वेशातील श्री दत्त महाराज प्रगट झाले. योगीराजांच्या चेहऱ्यावर स्मित उमटले. दोन्हीही विभूतींनी एकमेकास विनम्र प्रणिपात केला. तेजाचे तेजाशी होणारे ते मिलन होते. दोन्ही महासिद्धांची चर्चा चालू झाली. साधारण इसवी सन 1319चा तो काळ असावा. योगीराजांनी श्री दत्त महाराजांकडे क्षेम कुशल विचारून प्राप्त परिस्थितीत जम्बूद्वीपामध्ये म्हणजे आपल्या भारतात काय चालले आहे असे विचारले. श्री दत्त महाराजांनी क्षणभर डोळे मिटले. इकडे आनंदित संजीवन समाधीत बसलेल्या श्री ज्ञानेश्वरांचे डोळे उघडले. त्यांना परमात्म्याच्या ते चेतनेतून आलेल्या स्पंदनांचा अर्थ जाणवला. त्या क्षणी श्री ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि त्यांच्या भगिनी मुक्ताबाई हे योगीराज व श्री दत्त महाराजांच्या गुहेत प्रगट झाले. श्री दत्त महाराजांनी श्री ज्ञानेश्वरांना परिस्थितीचे उद्बोधन करण्यास सांगितले. काय मनोहारी दृश्य! स्वतः परमात्माबरोबर त्रिगुणातील श्री दत्त महाराज, शिव, विष्णू, ब्रह्मा व योगमायाचे स्वरूप श्री ज्ञानदेव, निवृत्तीनाथ, सोपान व मुक्ताई या गुहेत सद्य परिस्थितीबद्दल चर्चा करत होते. श्री ज्ञानेश्वरांनी जम्बूद्वीपाच्या पश्चिम भागात म्हणजे आपल्या महाराष्ट्रात वारकरी संप्रदायाची मुहूर्तमेढ रोवून भक्ती संप्रदायाची उत्तम वाढ होत असल्याचे सांगितले. तसेच शुद्ध ज्ञान सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्राकृतात भगवद्गीता म्हणजे भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरीचा प्रचार व प्रसार याची कल्पना दिली. आता वेळ आली होती योगीराजांनी सिद्धांच्या महासभेत सांगितलेल्या त्यांच्या श्रीपाद श्रीवल्लभ अवताराची. श्री दत्त महाराजांनी आंध्र प्रदेशातील पिठापूर येथील परमपुण्यवान अप्पलराज शर्मा व सुमती महाराणी यांच्या अवतारित होण्यासाठी निवड केली. योगीराजांनी प्रसन्नतेने मान डोलवून संमती दर्शवली. योगीराज व श्री दत्त महाराज आता जोडीने गुहेबाहेर येऊन हिमपर्वत उतरू लागले. वादळ पूर्णपणे थांबले होते. इकडे पिठापुरात आज शर्मांची पत्नी सुमती राणी तिसऱ्या खेपेस गर्भवती होती. आधीची दोन बालके एक जन्मता तर दुसरे लंगडे असल्यामुळे ते दोघे एक जण फार दुःखी होते. एके दिवशी रात्री सुमती महाराणी स्वप्नात ऐरावताचे दर्शन झाले. नंतर काही दिवस शंख, चक्र, गदा, पद्म, त्रिशूळ, विविध देवता, ऋषी, सिद्ध व योगी अशी अनेक दर्शने स्वप्नात होऊ लागली. नंतर तर जागृत अवस्थेतही दिव्य दर्शन होऊ लागली. सुमती महाराणीने ह्या गोष्टी आपल्या पतिराजांना शर्मांना सांगितल्या. आज शर्मा कालाग्नी दत्ताची पूजा करायचे. या कालाग्नी दत्ताने एका तेजपुंज तरुण योग्याचे रूप आज शर्मास दाखविले व सांगितले की हे तू पाहिलेले रूप येणाऱ्या शताब्दीतील माझा एकुलता एक अंश अवतार आहे. मी तुझ्या मागच्या जन्मात दत्त स्वरूपात तुला दर्शन देऊन तुझी काय इच्छा आहे असे विचारता तू पितृश्राद्धाच्या दिवशी जेवायला यावे अशी विनंती केली होतीस. मी ते जेवून तुझ्या पितृदेवतांना शाश्वत ब्रह्मलोक दिला. आज शर्मा आपल्या पत्नी सुमती राणीस म्हणाले की या जन्मात कोणत्याही रूपात श्री दत्त महाराज भोजन द्या असे विचारतील तर तो दिवस पितृश्राद्धाचा असला तरी कसलाही विचार न करता ब्राह्मण जेवायच्या अगोदर श्री दत्तांचे भोजन विचारल्यास अवश्य द्यावे. महालय अमावस्येचा दिवस उजाडला. श्री दत्त महाराज व योगीराज दोघेही जण पिठापूरला पोहोचले होते. श्री दत्त महाराजांनी अवधूत वेश घेतला व योगीराज यांच्या सांगती गुप्त होऊ चालू लागले. आज शर्मा पितृश्राद्धाच्या तयारीत होते. तेवढ्यात दारात भवती भिक्षाम देई अशी आरोळी आली. अवधूत वेशातील श्री दत्त महाराजांना सुमती महाराणीने भिक्षा घातली. अवधूताने काही मागणे माग असे म्हणताच सुमती महाराणी म्हणाली, मला श्रीपाद वल्लभांचे रूप बघण्याची तीव्र इच्छा आहे. त्याबरोबर तात्काळ 16 वर्ष वय असलेला सुंदर बालक यतीच्या रूपात प्रगट झाला व म्हणाला, आई, मीच श्रीपाद श्रीवल्लभ आहे, मीच दत्त आहे. निशंक होऊन तुझी इच्छा मला सांग व मी ती पूर्ण करेन, हे माझे वचन आहे. तात्काळ सुमती महाराणीने पादावी वंदन केले व म्हणाली, आई म्हणून हाक मारली, हेच आता खरे कर.
तूच माझा मुलगा म्हणून जन्मास यावे. श्री दत्तप्रभू म्हणाले, 16 वर्षापर्यंत तुझा पुत्र होऊन राहील, त्यानंतर यती होऊन स्वेच्छेने विहार करील. तथास्तु. अवधूत अचानक अदृश्य झाले. योगीराजांचे काम झाले होते. ते नियती घडवून आणत होते श्रीपाद वल्लभांच्या अवताराची. कालांतराने सुमती महाराणीच्या प्रसूतीचा समय आला. प्रसूतीगृहात त्या दाखल झाल्या. वेळ आली होती. श्री दत्त महाराज व योगीराज गुप्त रूपाने तेथे हजर होते. आकाशवाणी झाली व सर्वांना बाहेर जाण्याचा आदेश झाला. श्री दत्त महाराज सुमती मातेच्या गर्भातून ज्योतिरूपाने अवतरले. सुमती राणी मूर्छित झाल्या. प्रसूतीगृहातून मंगलवाद्यांचा ध्वनी येऊ लागला. योगीराज प्रगट झाले व त्यांनी आपल्या त्रिशूलाने भूमीवर प्रहर करताच त्या सानिध्यात चारी वेद, 18 पुराणे ज्योतिरूपाने प्रगट झाले. अभूतपूर्व असा तो प्रसंग होता. योगीराजांच्या देहातून सोनेरी कण विखरायला लागले व ज्योतिरूपाने प्रगटलेल्या श्रीपाद वल्लभांच्याकडे झेपावले. तेच तेजात मिसळत होते. योगीराज सोनेरी प्रकाश किरणांच्या रूपाने ज्योतीत एक झाले आणि त्या क्षणी ती ज्योत एक नवजात अभ्रक बनून सुमती महाराणींच्या कुशीत विसावली. त्या अभ्रकावर एक 3 फण्यांचा नाग प्रगटून छाया धरू लागला. वेदमंत्रांचा घोष सर्वांना बाहेर ऐकू येऊ लागला. जय विजयी भव, दिग्विजयी भव, श्रीमंत अखंड श्री विजयी भव. इसवी सन 1320 चालू होते. योगीराजांच्या श्रीपाद श्री वल्लभ अवताराची सुरुवात ही झालेली होती. मित्रांनो, पुढचा भाग आपण पुढील भागात बघणार आहोत. हिरण्यगर्भ कादंबरीचा सगळे भाग बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.